नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये काल मध्यम ते जोरदार स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने हा विदर्भाचा भाग आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये दिलासादायक पाऊस पडलेला आहे. काल कालपासून पावसाला मात्र बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाची सुरुवात झालेली आहे. पण अजून बराच भाग मराठवाड्याचा बाकी की तिथे आज अद्याप दिलासादायक पाऊस नाही व कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे, पेरणी अजून झालेली नाही अशा प्रकारे आशा झालेली आहे. पण तिथे सुद्धा अजून आता पावसाची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काही एवढी चिंता करण्याची काही गरज नाही. आता आता इथून पुढे मात्र पाऊस सुरूच होणार आहे. आपण बावीस जूनला अंदाज दिलेला होता, त्यामध्ये आपण सांगितलं होतं की सात तारखेपासून पुढे मात्र वातावरणामध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे. सात जुलैपासून पुढे अगदी तेच वा तोच अंदाज अगदी बरोबर झालेला आहे. आणि आज आठ जुलै, तर आज आठ जुलैला नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूरचा जो भंडारा नाग भंडारा नागपूर, वर्धा आणि त्याचबरोबर गोंदिया या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आता अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा आज जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये दोन दिवसापासून जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आपण सुद्धा अंदाज दिलेला होता की नाशिक विभागामध्ये जोरदार पाऊस, त्याचबरोबर आपण विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सांगितलेला होता, पण नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दोन दिवसामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये पण सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण कमी होते अत्यंत, तर त्यामध्ये आता नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पाऊस या दोन दिवसामध्ये सर्वदूर पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नगर जिल्ह्यामध्ये, पण जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिक जिल्ह्या नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये आणि मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये मात्र आज आणि उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. आता आपण मराठवाड्याचा भाग पाहतो. मराठवाड्यामध्ये सुद्धा आज परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या स्वरूपाचा तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी हिंगोली हिंगोली जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये हिंगोलीचा उत्तरेकडच्या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडच्या औंढा नागनाथ ह्या भागामध्ये जोरदार तर मध्यम स्वरूपाच्या. तर नाग नांदेड नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज. त्याचबरोबर आपण आता पाहू आता जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार पावसाची सडाके सडाके पडतील, पण जोर मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बऱ्याच ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पावसाची पाऊस मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि आता बीड जिल्हा बीड जिल्हा हा सतत बीड जिल्ह्याला पाऊसमान कमी होता, पण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काल बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये. आणि इथून पुढे दोन दिवसामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदर पाहिलं तर ह्या कालपासून पाहिलं तर कालपासून आज उद्या दोन दिवसापर्यंत बीड जिल्ह्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर मन सर्वदूर सर्वदूर हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता शक्यता होईल, त्यामध्ये नोंद होईल सर्वदूर. पण काही ठिकाणी अजून बीड जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी आहे, पण तो पण पाऊस बारा तेरा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत पूर्णतः पाऊस बीड जिल्ह्यामध्ये समाधानकारक पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आता बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्या त्याचबरोबर लातूर आणि धाराशिव जिल्हा लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आणि उद्या लातूर धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज लातूर आणि धाराशिव जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्यामध्ये तेलंगणा लागत बॉर्डर या भागामध्ये आहे. तसंच सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून पाऊसमानामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, मोहो मंगळवेढा ह्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर उद्या पण सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता पुणे भागामध्ये पाहिलं तर पुणे भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये घाटमाथा परिसर ह्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये पाहिलं तर कोकणामध्ये सुद्धा रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या भागामध्ये मध्यम ते या भागामध्ये मध्यम काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार मुसळधार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक या भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज आणि उद्या. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.